नमस्कार मित्रांनो, मी आज आलतो आपल्या जय गणेश कार ॲक्सेसरीजला, जे मी याच्या अगोदर पण आपण फॉर्च्युनर होते माझ्याकडे, ज्यावेळेस मी त्याचं काम करतो, म्हणजे जेव्हापासून मी फोर व्हीलर वापरतोय तेव्हापासून माझ्या प्रत्येक गाडीचं मॉडिफिकेशन हे इथंच होतं. तुम्ही म्हणताल का? तर मित्रांनो, आपल्या म्हणून तारीफ करत नाही, चांगल्या कामाची तारीफ केलीच पाहिजे. जे चांगलं काम आहे त्याची नेहमी तारीफ केलीच पाहिजे. तर मी पहिल्यापासून म्हणजे इव्हन परफ्यूम जरी गाडीचा घ्यायचा असेल तर मी इथंच होतो, कारण ते 100% जेन्युइन पार्टी इथं भेटतात ते. म्हणून माझा मित्र आहे आणि त्यांच्या दाजीचे दुकान आहे. आणि आपण मी इनोव्हा हे सीट करून टाकलेत ना, हे मॉडिफिकेशन करून घेतलेत. म्हणजे ॲक्च्युली माझं ट्रॅव्हलिंग खूप असतं, तर मला त्रास व्हायचा पाठीला वगैरे, तर त्यांनी हे मॉडिफिकेशन करून दिलं. ही जी पुढची फ्रंटची साईड वाढवून दिली, याच्यामध्ये कुशन वाढवून दिलं. आत्ता परत मी ट्विटर वगैरे टाकलं, थोडं साऊंडचं वगैरे मॉडिफिकेशन केलं, एकदम बेस्ट आहे. आणि रेट विचारूच नका, तुम्ही आपलं नाव सांगायचं, डिस्काउंट घेऊन जायचं. माझं नाव सांगा, माझं सचिन दादाचा व्हिडिओ बघून आलता, मला डिस्काउंट द्या. तरी नक्की या, पुणे सोलापूर हायवेवरती आहे, गणेश कार ॲक्सेसरीज म्हणून. आणि पूर्ण काय भेटेल, म्हणजे सगळ्या गाड्यांचं आपल्याकडे ॲक्सेसरीज भेटेल, टोटली गाड्यांची ॲक्सेसरीज आहे. आणि शीटकवर वगैरे यांचं स्वतःचं असल्यामुळं, कारखाना वगैरे असल्यामुळं तुम्हाला एकदम कमी रेट, म्हणजे डायरेक्ट कारखानदार ते ग्राहक आहे. सो नक्की एकदा भेट द्या. धन्यवाद.